शिरपूर तालुक्यातील ताजपुरी येथील एकोणावीस वर्षीय तरुण बंटी उर्फ किशन जितेंद्र साणेर यांनी गळफास लावून आत्महत्या केल्याची अत्यंत दुःखद घटना समोर आली आहे प्राथमिक माहितीनुसार बंटीचा मोबाईल हॅक करण्यात आला होता आणि त्याच्या व्हॉट्सअॅप अकाऊंटवरून गावातील ग्रुप्समध्ये अश्लील फोटो व व्हिडिओ हॅकरकडून पसरवण्यात आलेत या प्रकारामुळे मानसिक धक्क्यात गेलेल्या बंटीने समाजात आपली बदनामी होईल आपले कुटुंब त्रस्त होईल या भीतीपोटी टोकाचे पाऊल उचलल्याचे बोलले जात आहे परवा आमच्या गावात चार वाजेच्या सुमारास माझा मित्र किशन तनेर उर्फ बंटी याच्या मोबाईलमध्ये ते अचानक मेसेज फॉरवर्ड होऊ लागले दुर्द म्हणजे विचित्र ते फोटो होते त्यामुळे तो घाबरला आमचे जे बाहेर मित्रपरिवार आहे त्यांनी फोन केले की त्याला त्याच्याजवळ दोन तीन मुलं जावा आणि त्याला समजावा असं होतं की घाबरू नको दोन तीन मुलं व आम्ही आलो त्याच्याजवळ त्याचे मॅसेज डिलेट केले व्हॉट्सअप डिलेट केलं त्याने ते सिम कार्ड मोडून फेकलं आणि मोबाईल स्विच ऑफ केला पण तो अत्यंत घाबरलेला होता त्याला दोन तीन नातेवाईकांचे फोनही आले पण त्यामुळे तो जास्त घाबरला व तो आम्हाला म्हणाला की तुम्ही आता घरी जा मी तो ओट्यावरती बसलेला आहे तो ओट्यावरती बसलेला होता आम्ही दोन तीन जण घरी गेलो आणि पाच मिनिटात आम्हाला फोन आले की बंटीने असं करून घेतलं फास्ट घेतली त्याने तरी माझ्या सर्व तरुण मित्रांना सांगण्याचे आव्हान एकच आहे की को अशी कोणती येते की आ, रेशन रेशन पी एम किसान किंवा बँकचे कोणतेही फाईल किंवा ॲप येतात त्यांना ओपन करू नका पहिले आपल्या गावातील सरपंच किंवा पोलीस पाटील यांना विचारा असे फाईल गव्हर्नमेंटच्या स्कीमच्या येत राहतात आणि असं काही जरी झालं तर आपले मित्र आई वडील किंवा सरपंच पोलीस पाटील किंवा मोठे भाऊ किंवा काका यांना कळवा का प्रत्येक प्रश्नाचा मार्ग हा निघत असतो असा पाऊल उचलू नका एवढीच माझी विनंती आहे बंटी हा आपल्या कुटुंबातील एकमेव कमावता होता त्याच्या जाण्याने संपूर्ण कुटुंब उघड्यावर आले आहे गावात हळहळ व्यक्त केली जात असून सर्वत्र शोककळा पसरली आहे स्थानिक पोलीस प्रशासनाने घटनेची दखल घेतली असून मोबाईल हॅकिंग व सायबर गुन्ह्याच्या दिशेने चौकशी सुरू केली आहे दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी ठाणेर पोलीस स्टेशनातील ताजपुरी गावात मुलगा नामे जितेंद्र किशन जितेंद्र सनेर वय वीस वर्ष याच्या मोबाईलमध्ये एक ए पी के फाईल डाउनलोड झाली होती सदर फाईल डाउनलोड झाल्यामुळे त्याचा व्हॉट्सअप हॅक झालं आणि त्याच्या नंबरवरनं गावातील इतर ग्रुपमध्ये काही आक्षेपारे फोटोज सेंड झाले होते त्या मुलाने भीतीने त्याच्या घरात जाऊन त्या त्याच्या घरामध्ये जाऊन त्याने गळफास लावून आत्महत्या केलेली आहे सदर बाबा थाणे पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यू नोंद आहे त्यावरून पुढील चौकशी आम्ही करीत आहोत तरी मी ठाणे पोलीस स्टेशनच्या वतीने असे आवाहन करतो की काही तरुण मुले आहेत त्या मुलांकडनं काही आक्षेपारे किंवा एखादी एपी के फाईंड डाउनलोड झाले असेल तरी मी असे आवाहन करतो की त्यांनी कुठेही घाबरून जाण्याचं कारण नाही हे तात्काळ जवळच्या पोलिस स्टेशनला संपर्क साधावा आणि आपण घाबरून आता पोलिसांना सहकार्य करावं धन्यवाद सायबर गुन्हेगारांना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे ही घटना तरुणाईसाठी आणि समाजासाठी एक मोठा इशारा आहे की सायबर सुरक्षेच्या बाबतीत जागरूकता वाढविणे अत्यावश्यक झाले आहे माझा शिरपूर सरपंच दोन दिवसापूर्वी माझ्या गावात जी घटना घडली ती खूप वाईट घटना घडली कारण आताच्या मुलांची जी मोबाईल आकारण्याची जी पद्धती त्याच्यामुळं अशा काही घटना आम्ही पण ऐकण्यात होत्या पण आज पहिल्यांदा माझ्या गावात घडल्यानंतर आम्ही खूप शॉक झालेलो आहे तर माझं पहिल्यांदा मी तुम्हाला एक आव्हान करू इच्छितो की जे काही कॉलेजचे स्टुडंट असतील किंवा थी जे शिकत असतील लहान मुलं असतील तर त्यांना थोडंसं मोबाईलपासून थोडंसं दूर ठेवा किंवा ते जर मोबाईल हाताळत असतील तर त्यांना या गोष्टीची कल्पना द्या की बुवा अशा कुठल्या तरी लिंक येतील कारण आता गव्हर्मेंट नेहमी एक रिंगटोन आपल्या मोबाईलला पण येत असते की त्या रिंगटोनच्या माध्यमातून जनजागृती करते की तुम्हाला कुठलाही ओ टी पी मागितला जाईल किंवा बँकेच्या नावाने तुम्हाला काही मेसेज दिला जातील तर ओ टी पी देऊ नका किंवा कुठलाही काही माहिती तुम्ही तुमचे शेअर करू नका तर त्या दिवशी जी घटना घडली एक स तीन सव्वा तीन ते साडेतीनच्या दरम्यान ते काही त्याचे मित्र आणि त्यांच्याजवळ ते, ते बसलेले असताना त्या मित्रांनी पण एक काहीतरी लिंक आली म्हणे त्या मुलाला आणि ती लिंक आल्यानंतर त्याच्याकडनं ती ओपन झाली ओपन झाल्यानंतर ते काही ओ टी पी वगैरे ती काही शेअर जा ओ टी पी पण त्याने शेअर करून दिला तर त्याच्यानंतर त्या त्याच्या माध्यमातून त्याच्या मोबाईलच्या माध्यमातून त्याचे जेवढे काही ग्रुप होते त्या ग्रुपवरती हो एक अश्शील चित्रफित व्हायरल व्हायला सुरुवात झाली मग गावातून एका मुलाचा त्याला फोन गेला की तुझ्या मोबाईलमधून असा काहीतरी प्रकार घडतो आहे तर तुझा मोबाईल हॅक झालेला आहे तर तू कुठं आहे त्याला विचारण्यात आल्यानंतर मग तीन चार मित्र त्याचे जवळ गेले आणि गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की तू घाबरू नको आपण त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन करू त्यांनी ते व्हॉट्सअप डिलीट केलं त्याच्यानंतर ते काही लिंक होत्या त्या सर्वात डिलीट मारल्या ते फोटो डिलीट मारले पण ते पुन्हा काहीतरी मला वाटतं होत होतं मग त्या मित्रांनी सांगितलं की तुझं सिम कार्ड आपण तोडून टाकू मग ते त्या घराजवळ आल्यानंतर त्या मुलाने स्वतः ते सिमकार्ड तोडलं आणि तोडल्यानंतर मग त्याने सांगितलं की आता मी थोडासा आराम करतो आणि तुम्ही जा म्हणे मग त्याच्या बाबांना पण त्याने सांगितलं की बाबा माझा मोबाईल हॅक झाला आहे पण बाबा अशिक्षित असल्याकारणाने त्यांना त्या ते काही गोष्टी समजल्या नाहीत बाबा टॉयलेटमध्ये गेल्या असता गेल्यानंतर त्याने पाहिलं की कोणीच नाही आहे त्याच्या आईला पण त्याने फोन केला की आई कुठं आहे तर आईने सांगितलं की बेटा मी येते शिरपूरून निघाडून निघालेली आहे एक पाच मिनटाच्या कालावधीत त्याने हा एकदम मोठा टोकाचा पाऊल उचलला घरात गेला आणि त्याने स्वतःचा जीवाचा अंत करून घेतला खूप वाईट गोष्ट झालेली आहे तर माझी एक हात जोडून विनंती एक सरपंच म्हणून मी सांगू इच्छितो पूर्ण तालुका व पूर्ण देशातल्या सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की अशा कुठल्याही लिंक ओपन करू नका झाल्या असतील तर तुम्ही प्लीज करून तुमचे जे काही मोठे गावातले व्यक्ती असतील किंवा गावात घर